राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. Mobile number 9762752222, 9142240240.
जेवढे भाषण इथं झाले, गणेशने 2003 पासून सुरुवात केली आणि तेव्हाच मला कळालं की हा 2024 पर्यंत काय गडी थांबत नाही. 3, मग 4, मग 7, मग 9. म्हटलं आज याला बोलून द्या, कारण की प्रत्येक वेळेस मी त्याला भाषणाला नाही म्हणत. मी कधी गावात आलो आणि गणेश बोलायला उठला की म्हणत गणेश थांब, आता भाषण करू नको, पण आज मला त्याला थांबवता आलं नाही. आणि गणेशनी फार मोठा प्रवास सांगितला. त्याच्यानंतर पुकरा शेठ बोलले, त्याच्यानंतर आमचे सर बोलले, पण कोणीही त्याचं देवेंद्रचं वय सांगितलं नाही. 43 वर्ष संपून आता 44 मध्ये तो जातो, म्हणजे 82चा जन्म आहे. तो ऑक्टोबर मध्ये 44चा झालाय, मी नोव्हेंबर मध्ये 44चा होणार. वयाचं गणित तुम्हाला यासाठी सांगितलं की जेव्हा मी माझ्या राजकारणामध्ये सुरुवात केली, माझी राजकीय जीवनामध्ये सुरुवात झाली 2010 साली. 2009ची निवडणूक मी फार जवळून पाहिली. एकरूखे गावामध्ये जेव्हा मी आलो होतो, एकदम गर्दी, फटाकडे, आणि प्रत्येक गावामध्ये जेव्हा मी जायचो तेव्हा फार लोक स्वागत करायचे, आत्मीयतेने बोलायचे. आणि जेव्हा मी कैलास बापू सदाफळच्या घरी 2009 ला वर बसलेलो होतो आणि निकाल ऐकायला सुरुवात केली, जेवढ्या जेवढ्या गावांमध्ये फटाकडे वाजले ते सगळे गावं 20-20% मागं होते. आणि मग त्या दिवशी मी ठरवलं की मी आल्यानंतर जर कोणी फटाकडा वाजवला तर पहा.
त्या दिवशी निर्णय घेतला की आता वेळ आलेली आहे की आपण आपल्या समवयाच्या लोकांना बरोबर घेऊन या मतदारसंघाची पुनर्बांधणी करण्याची आवश्यकता. हा मतदारसंघ जो एवढा कष्टाने, जो एवढ्या प्रेमाने विखे पाटील परिवाराने बांधला, तो कुठेतरी जर शाबूत ठेवायचा असेल, लोकांच्या समस्या सोडवायच्या असतील तर मला माझ्या वयाचे लोक बरोबर घेतल्याशिवाय हे प्रश्न सुटणार नाही. आणि मग मी शोध घ्यायला सुरू केल्यानंतर जो पहिला युवक या गावामध्ये मी शोधला तो युवक होता देवेंद्र भवर. याला पण फार अवघडच शोधलं मी. लोणीमधून असलेलं नातं पकडलं पहिलं आणि याची माझी पहिली भेट जेव्हा झाली याच्या चेहऱ्यावर कुठलाच हावभाव नाही. याला मला भेटून दुःख झालंय का आनंद झालाय तेही मला कळालं नाही. हा कधी बोलायचाही नाही. आणि मी हा प्रश्न पडला की याला बरोबर घेऊन हे गावाचं कसं व्हायचं मला माहिती. आणि मग आज 15 वर्षानंतर कळालं की आजही तो तसाच. त्या माणसाच्या मनामध्ये कुठल्याही वाईट भावना नाही, त्या माणसाच्या मनामध्ये कुठल्याही द्वेष भावना नाही. सातत्याने फक्त आणि फक्त या गावाचा विकास, शेतकऱ्यांचा विकास, तालुक्याचे प्रश्न आणि कसं गावामध्ये कुठल्याही निवडणुकीमध्ये साहेबांना नुकसान होणार नाही ही भावना ठेवणारा माणूस म्हणजे देवेंद्र भवर. फार कमी लोक असतात जे खरं बोलायला शिकतात. माझे तारीफ करणारे मला 50 सापडले. दादा काय भारी झाले, दादा एकदम वातावरण जबरदस्त आहे, दादा आपला विजय आहे. पण ज्यांनी पहिल्यांदा खरं बोलून हे सांगायची हिंमत केली की दादा या कारणामुळे वातावरण खराब आहे, तुम्हाला लक्ष द्यावं लागेल, त्या मुलाचं नाव आहे देवेंद्र भवर. नेत्याला खरं बोलणारा कार्यकर्ता मिळणं हे नेत्याचं भाग्य आहे. आज गणेशनी माझ्याबद्दल बोललं, सरांनी माझ्याबद्दल बोललं. नेता कधी मोठा होत नसतो. नेते येतात जातात, लोक पडतात, निवडून येतात.
नेता तेव्हा मोठा होतो जेव्हा त्याला मोठे कार्यकर्ते लाभतात आणि त्यापैकी एक कार्यकर्त्याचं नाव आहे देवेंद्र भवर. राजकारणामध्ये हे लोक कमवावे लागतात, हे लोक विकत घेतले जाऊ शकत नाही. कुठल्याही निवडणुकीमध्ये विखे पाटलांच्या, कुठल्याही निवडणुकीमध्ये संघटनेच्या, देवेंद्र भवरच्या घरामध्ये घरासमोर कोणी टेम्पो भरून जरी पैशाची गाडी आणली तरी सुद्धा नाकारणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे देवेंद्र भवर. आणि संघर्ष करून आपल्याला पुढे जाऊन आज या एकुरके गावाची 2009 ची परिस्थिती आणि आज 2019 ची परिस्थिती, जे गाव माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना 40% मतदानावर होतं, ते आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्या युवकांच्या एकीने, सगळ्या आमच्या माता भगिनी आणि लाडक्या बहिणींच्या साथीने आपण 70% आणलं. आणि आज मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की 2029 जेव्हा उजडेल, 2029 ला हेच गाव 90% मतदान टाकल्याशिवाय राहणार नाही. विकास हा या सगळ्या रचनेचा पाया आहे. लोक आरोप करतात, भाषणं होतात, या ठिकाणी आमच्या विरोधात सभा झाली, लोक बोलतात, पण आपण करून दाखवतो. आणि हे करण्याची जिद्द माझ्यामध्ये येते, कारण की माझ्या मागे या मतदारसंघाचे अनेक युवक आणि देवेंद्र भवर सारख्या कार्यकर्त्याचा पाठिंबा असल्यामुळे मी पाहिजे ते करू शकतो. आणि हा विश्वास ठेवणं फार महत्वाचं. प्रत्येक भाषणामध्ये दिलेलं आश्वासन आज एकुरक्यामध्ये येऊन पूर्ण केलं. 40 वर्षापासून ज्या एस्केपसाठी लढा उभा केला गेला तो एस्केप आपण मंत्रिपदावर आल्या आल्या पहिलं काम आणि पहिली फाईल जी माननीय नामदार साहेबांनी सही केली ते एकुरक्याच्या एस्केपची होती. अवघ्या 15 दिवसामध्ये एस्केप उभा केला आपण, 15 दिवसामध्ये. आता एस्केप झालाय पण कोणी पाणीच मागा ना. ज्या गोदावरी कालव्याच्या नूतनीकरणासाठी अनेक शेतकऱ्यांनी संघर्ष केला, आज त्या कालव्याला आपण 200 कोटी रुपये देऊन त्याचं काम सुरू केलं, पण निसर्ग आपल्याला काम करून देत नाही. आम्ही आवर्तन बंद केलं की काम व्हावं, आणि मला अधिकारी म्हणतात, साहेब आम्ही आवर्तन बंद करून देखील कालवे चालू राहिले, आम्हाला कळाना काय होईना. ही पहिली वेळ आहे या राहत्या तालुक्यामध्ये जेव्हा जे डोंगरे पाटातून पाणी काढायला लावलेले गेले होते, आता त्या उलट्या मोटरी चालू झाल्या आहेत की लोक शेतातून पाणी काढून कालव्यामध्ये टाकतायत. म्हणजे पाट बंद पण कालवा चालू आहे. हा दिवस पण साईबाबांच्या आशीर्वादाने आपल्या तालुक्यामध्ये येणं होतं. हे सगळी परमेश्वराची माया, हे मी केलं नाही. पण आज तुम्ही जो विश्वासाने मतदान टाकलं, ज्या विश्वासाने आमच्या बरोबर राहतात, त्या विश्वासाला सार्थ ठरेल ही आमची जबाबदारी आहे की प्रत्येक काम न काम 200 कोटीचं कालव्याचं काम आपण सुरू केलं, पुढच्या एक आठवड्यामध्ये आपल्या चाऱ्या दुरुस्तीसाठी 250 कोटी रुपयाचा नारळ फोडायला परत मी येणार. मी तुम्हाला शब्द देतो की इथून पुढे 50 वर्ष या राहत्या तालुक्याच्या शेतकऱ्यांना पाण्यासाठी भांडावं लागणार नाही, हा शब्द डॉ.सुजय विखे पाटलाचा. तुम्ही काम सांगा, हे गावाचे भांडणं हे होत राहतात, तो भांडणं कोणीच थांबू शकत नाही, कारण की ही लढाई प्रत्येकाच्या अस्तित्वाची आहे, ही लढाई प्रत्येकाच्या अस्मितेची आहे, ही लढाई प्रत्येकाच्या संघटनेची आहे. त्यामुळे या लढाईमध्ये मी याचा भाग घेणार, त्याची बाजू घेणार हे माझं काम नाही. माझं काम गावाचा विकास आहे, माझं काम तालुक्याचा विकास आहे. आणि म्हणून आज मला आनंद एका गोष्टीचा झाला, देवेंद्र भवरचा वाढदिवस हा 26 ऑक्टोबरला, पण लोक यापुढे 30 ऑक्टोबर लक्षात ठेवतील, कारण की अन्नदानाचं काम हे तू 30 ऑक्टोबरला केलं. आणि हेच मी माझ्या बरोबर आलेल्या सगळ्या पुढाऱ्यांना समजून सांगायचा प्रयत्न करतो की वाढदिवसामध्ये फ्लेक्स बोर्ड लावण्यापेक्षा, वाढदिवसामध्ये फटाकडे फोडण्यापेक्षा प्रत्येक नेत्यांनी, मग तो सरपंच असो, तो बाजार समितीचा संचालक असो, तो कारखान्याचा संचालक असो, प्रत्येक नेत्यांनी किमान त्याच्या वाढदिवसाला गरिबांना अन्नदान केलं पाहिजे, तर तुम्ही सच्चे कार्यकर्ते ठरा. आणि याची सुरुवात मी माझ्यापासून करतो की येत्या 24 नोव्हेंबरला माझ्या वाढदिवसाला या राहत्या तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये माझे कार्यकर्ते अन्नदानाचा कार्यक्रम घेतील, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. लोकांना तुम्ही बंगले बांधून देऊ शकत नाही, लोकांनी आयुष्यभर आपल्याला आशीर्वाद द्यावेत ही जर तुमची भावना असेल तर अन्नदानापेक्षा मोठं दान कुठलंच नाही. हे आपण वर्षानुवर्ष सिद्ध केलं. नुकतंच पार पडलेल्या शिवपुराण कथेमध्ये, जवळपास 4 लाख लोक मी जीव घातले. 4 लाख लोक. आपण काय हिशोब मागायला गेलो नाही. आणि मला अभिमान वाटतो जेव्हा लोक Maharashtra मधून, मी परवा मंत्रालयामध्ये होतो, लिफ्टमध्ये कोल्हापूरचा माणूस होता, तो म्हटला तुमची काय कथा केली, अशी कथा मी आजपर्यंत आयुष्यात पाहिली नाही. हे आपल्या तालुक्याचा अभिमान, जेव्हा तालुक्याचं नाव घेतलं जातं, आपल्या परिसराचं नाव घेतलं जातं, तेव्हा अभिमान वाटतो की आम्ही एका अशा परिसरामध्ये आहोत ज्यामध्ये कार्यकर्ते कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमच्या पाठीमागे उभे राहतात. आज मला असं वाटतं की देवेंद्रनी पहिल्यांदाच त्याचा वाढदिवस माझ्या बरोबर आल्यानंतर साजरा केला.
15 वर्ष आम्हाला झाले असतील बरोबर, म्हणजे 2009 पासून आज 25 म्हणजे किती झाले, 15 वर्ष झाले. 15 वर्षानंतर आज त्यांनी वाढदिवस साजरा करायचा निर्णय घेतला आणि हा दरवर्षी केला पाहिजे. सभा घेऊन नाही, कार्यक्रम घेऊन नाही. आपण ठरवायचं देवेंद्र भवरचा वाढदिवस आहे, जेवण, आणि तू काळजी करू नको, तुला यापुढे कुठल्याही बांगड्या गहाण ठेवावं लागणार नाही. अरे सुजय विखे जिवंत असतात, बांगड्या कशाला गहाण ठेवायचं? त्यांनी सांगावं की कुठलाही त्यांनी काम हाती घेतला आणि त्याला जिथं जिथं पैसे कमी पडले आणि त्यांनी एक फोन लावला, ते काम सुजय विखेनीच पूर्ण करून दिलं. एवढं प्रेम मला अशा कार्यकर्त्यावर आहे जो कार्यकर्ता माझ्यासाठी रात्रंदिवस पळतो. आम्ही देखील शोधत असतो अशा लोकांच्या जे आमच्या शब्दा खातीर काही करायला तयार आहेत, आणि काही करायला म्हणजे चांगलं काम, दुसरे कलाकार आपण ठेवत नाही. हा प्रवास 15 वर्षाचा नाही, हा प्रवास या दोन परिवाराच्या स्नेहभेटीचा, या दोन परिवाराच्या अंतर्मनातून असलेल्या संबंधांचा. स्वर्गीय नाना कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांबरोबर राजकारणात आले, त्यानंतर नामदार साहेबांबरोबर राजकारणात राहिले. Maharashtra मध्ये शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये हा एकमेव मतदारसंघ असेल जिथं तीन तीन पिढ्या एक संघ राजकारणामध्ये राहून एकाच नेत्याबरोबर राहतात. असा तालुका या Maharashtra ने पाहिला नाही ना कधी पाहू शकतो, कारण की आपण लोकांना स्वार्थासाठी पाहत नाही. मी कधी कार्यकर्त्यांचा वापर करत नाही, मी कधी कार्यकर्त्यांना अपमानित करत नाही. आमचं काम हे कार्यकर्त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे, कारण की जर कार्यकर्त्यांचा मान सन्मान नसेल तर मग नेता कधी मान सन्मान मिळू शकत नाही. तुम्ही विकत घेऊ शकतात लोक राजकारणामध्ये, या पक्षाला फोडा त्या पक्षाला फोडा, पण जे लोक जीवाभावाने तुम्ही जवळ करू शकतात ते लोक आयुष्यभर तुमच्याकडून फक्त आणि फक्त मान सन्मानाची अपेक्षा ठेवूनच पुढे जातात. आणि हे संबंध, हे ऋणानुबंध विखे पाटील परिवार आणि भवर परिवाराने गेले 40 वर्ष या राहत्या तालुक्यामध्ये जोपासला. आणि मला अभिमान आहे की ज्या परिवाराला आम्ही 30 वर्ष 40 वर्षापासून बरोबर ठेवलं, त्या परिवारामध्ये देवेंद्र भवर सारखा मुलगा जन्माला येऊन त्या परिवाराचा वारसा त्यांनी समाज कार्याचा कायम पुढे ठेवला आणि यापुढे देखील कायम ठेवला जाईल ही अपेक्षा मी त्याच्याकडून करतो. आज आपण सर्वजण आलात अतिशय आनंदाने. हा कार्यकर्ता ज्याचा वाढदिवस 26 ला होता, पण मी म्हटलं माझ्याकडे 30चाच वेळ आहे. तो म्हटला आम्हाला फरक पडत नाही वाढदिवस तारीख काय, ज्या दिवशी तुम्ही वेळ द्याल तोच माझा वाढदिवस. हे बोलणारे कार्यकर्ते म्हणजे देवेंद्र भवर आहे. आणि अशा प्रकारचे कार्यकर्ते आमच्यासारख्या परिवाराला लाभले हे मी मला माझं भाग्य समजतो.
मी सहसा कधी कोणाच्या आणि सहसा मला कोणी बोलवतही नाही, कारण की मला बोलवलं म्हणजे त्या माणसाचा खर्च वाढला म्हणून समजा. तुझं नेतृत्व किती कणखर आहे, अशा अवस्थेमध्ये सुद्धा तो वज्रेश्वरी माताचं नाव घेतो, या पलीकडे अजून काय तू कमवू शकतो हे मला सांगेल. नेतृत्व असंच पाहिजे. आणि संघटनेमध्ये प्रत्येक प्रकारचे कार्यकर्ते असतात, हौशे नवशे गवशे सगळे धरून चालावं लागतं बाबा. माझ्याकडे सगळी थप्पी आहे. मला माहिती आहे की मी कोणाचा फोन सकाळी घेतला पाहिजे, कोणाचा संध्याकाळी घेतला पाहिजे, कोणाचा दिवसा घेतला पाहिजे, कोणाचा नाही घेतला पाहिजे, हे आम्हाला माहिती. तर अशा प्रकारे आपण सर्वजण आलात, आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद देवेंद्रला मिळत राहील आणि देवेंद्राच्या हातो असंच एकुरक्या गावाचा विकास, राहत्या तालुक्याच्या सर्वसामान्य युवकांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न हे एक माध्यम म्हणून तो सोडवणुकीचं काम करेल, आपल्या आशीर्वादाने करेल.